Welcome to Sakshi's vlog. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. आज आमचा थर्ड डे आहे आरीवर्कच्या क्लासेससाठी. तर आम्ही निघतोय क्लासेससाठी. तिकडे पोचलो की आम्ही दाखवतो तुम्हाला.
आपण ग्रामपंचायत वाफे इथे पोचलेलो आहोत. हे आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आहेत. प्रदीपजी हंबीर, भगवानजी गोरे, किशोरजी डिंगोरे आणि आमचे सरपंच उज्ज्वलाताई हंबीर आणि बाकीचे इतरही आपले सदस्य इकडे आहेत. मनीषाताईसुद्धा आहे तिकडे. हे सगळ्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे. शिवण क्लास आणि आरीवर्कचे क्लासेस फ्री ठेवलेले आहेत. आता आम्हाला इथे सांगण्यात येत आहेत का सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामसेवेचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला माहिती देत आहेत. त्याबाबत इकडे चर्चा सुरू आहे. बघूयात काय बोलतात ते चर्चेत.
अकरा एक दीड तास फक्त हा. सर्वांनी या ग्रामसभेला.
ग्रामसभा झाली का लगेच तुम्ही परत तुमच्या क्लासला.
उद्या सुट्टी आहे ना.
हे बघा, असे आम्ही आरीवर्कच्या क्लासेसला पोचलेलो आहोत. आणि आमचे मॅडम, मॅडम तुमचं नाव?
शारदा धसाडे.
शारदा धसाडे. कुठून आलात तुम्ही?
कुंद्यावरनं.
कुंद्यावरनं आल्यात. त्या प्रॅक्टिस घेतात सगळ्यांच्या. आज आमचा तिसरा दिवस आहे. हे बघा,
परत टाकली, परत खालनं परत काढायचा. हा काढला की तीन वेळा गाठण मारायची, टाईट मारायचे. हा आता परत सुरू करायचा. हा खालचा आहे तो टाईट पकडायचा. पकडला, धागा काढायचा, आपला काढला, वरचा टाईटच पकडून ठेवायचा, वरचा पण. हा सुई टाकायची, काढायची.
मयुरी, काल सकाळ इकडे काल सारखा मॅडमने मासा बनवायला घेतलेला आहे.
आमचे क्लास ओव्हर झालेले आहेत. दोन ते चार असतात क्लास आमचे. आता आता आम्ही निघालेलो आहोत. मस्त, खूप मस्त शिकवले आज मॅडमांनी.
घरी जाऊन तुम्हाला भेटूया.
मस्त. मला घरी जाऊन ब्लॉग कंटिन्यू करता नाही आला. सो आज आमचा चौथा दिवस आहे. बघूयात चौथ्या दिवशी मॅडम आम्हाला काय intresting सांगतायत, नवीन नवीन काय शिकवतायत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा कुठून बोलताय तुम्ही. चला आता वरती जाऊयात आपण, बघूयात काय बोलतायत ते.
मी कुंद्यावरनं आले. आज माझा चौथा दिवस आहे. आज तुम्हाला आरीवर्कचा सांगणार आहे. खालनं
हा, समजा आपल्याला या साईडला असं फिरवायचं आहे, कसं काय फिरवायचं?
तर मग इकडनं असा छोटावाला टाका घ्यायचा.
म्हणजे याच्याहून पण बारीक टाके होतात ना?
हो हो, अजून बारीक. चल ये मग आंब्याला.
त्याला आता फुलं बिला काढायची आहेत.
फुलं कधी यायची त्याला?
फुलं आता येतील ना, पाणी पाणी टाकी पाणी टाक, मी फुलं काढता.
सर्व महिलांचे खूप चांगल्या प्रकारे हात बसलेले आहेत वर्क करण्यासाठी. सर्व ग्रामपंचायत कमिटीचे मी आभार मानते का त्यांनी खूप चांगली सेवा उपलब्ध केली आहे महिलांसाठी, त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी. अजून नवीन नवीन सेवा असेच उपलब्ध करावे. अजून चांगले व्हिडिओजसाठी Sakshi's vlog fourteen टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका.